मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन व महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरतीची जी काही फायनल मेरिट लिस्ट लागलेली मित्रांनो, तर ती कोणकोणत्या ठिकाणाची, अनेक ठिकाणाची आतापर्यंत आलेली आहे. तर विद्यार्थ्यांची फायनल निवड यादी, त्याच्यानंतर प्रतीक्षा यादी मित्रांनो जाहीर करण्यात आलेली आहे. तर ती कोणकोणत्या ठिकाणाची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मुंबईची मित्रांनो ग्राउंड कधीपर्यंत सुरू होईल, काय होईल, हॉल तिकीट कधी येईल, त्या संदर्भात मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर मेन म्हणजे मुंबई शहरचं ग्राउंड आणि हॉल तिकीट अपडेट, त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस भरतीचा आता कोणत्या ठिकाणाचा कट ऑफ लागलेला आहे आणि कुठं फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे, तुमचं नाव कोणत्या यादीमध्ये चेक करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, समोर तुम्हाला जी काही यादी पाहायला मिळते तर लक्षात घ्या, मुंबईचं ग्राउंड आणि हॉल तिकीट अपडेट तुम्हाला मी नंतर देतो. अगोदर समोरची अपडेट पहा की धुळे डिस्ट्रिक्ट पोलीस भरती रिक्रुटमेंट 2022-23चं पाहू शकतात या ठिकाणी सिलेक्ट यादी मित्रांनो जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो निवड व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर अतिशय विद्यार्थ्यांनी मित्रांनो हायस्कोरमध्ये मार्क घेतलेले, 145 मार्क या ठिकाणी या विद्यार्थ्याला मिळालेले आहे. त्याचं नाव आहे धनसिंग रामसिंग. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव आहे, EWSमधून तो विद्यार्थी आहे. चांगल्या पद्धतीने मार्क मिळवले 145 आणि तो जॉईन झालेला आहे, म्हणजे त्याची निवड करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे तुम्हाला दिसत असेल. याच्यानंतर मित्रांनो समोरचं प्रतीक्षा यादीसुद्धा याच्यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. ज्यांनी इथं अर्ज केलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी इथं व्यवस्थित आपलं नाव चेक करायचं आहे की वेटिंग लिस्टमध्ये किंवा फायनलमध्ये, ते तुम्हाला व्यवस्थित चेक करायचं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्याची अपडेट देतो. तर तो दुसरा जिल्हा म्हणजेच मित्रांनो आपलं जळगाव. तर घाबरून जाऊ नका, लक्षात घ्या, तुमचं नाव आलं नाही म्हणून तुम्हाला मित्रांनो मी सांगण्याचा प्रयत्न काय करतोय लक्षात घ्या. तर पाहू शकतात की जळगावला सुद्धा कट ऑफ लागलेला आहे. चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी मित्रांनो या ठिकाणी मार्क मिळून स्वतःचं नाव लिस्टमध्ये आणलेलं आहे. आणि याच्यासाठी फक्त एकच गोष्ट मी तुम्हाला सांगत होतो, ती म्हणजे मेहनत आणि स्ट्रगल. मित्रांनो ग्राउंड आणि अभ्यास तुम्हाला लागणारच होता, लक्षात घ्या. तर आता बघा या ठिकाणी SC जनरलचं या ठिकाणी मित्रांनो पाहू शकतात हायेस्ट मित्रांनो किती किती विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत असतील. तर ठीक आहे, लक्षात घ्या. तर याच्यामध्ये संपूर्ण जो काही कट ऑफ आहे, आता याच्यामध्ये अगोदर तुमचं लिस्टमध्ये नाव चेक करा, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोणता कट ऑफ किती लागलेला आहे हे तुम्हाला ऑटोमॅटिक कळून जाईल. ठीक आहे, लक्षात घ्या. तर आता याच्यामध्ये मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की मग आता मुंबईचा जो काही मित्रांनो ग्राउंडचा प्रश्न आहे, आता कट ऑफ लागलेला आहे, तुम्हाला मार्क कळालेले आहे, तर मुंबईचा एवढा कट ऑफ लागेल का, ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. आता मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं जे काही हॉल तिकीट आणि ग्राउंड संदर्भात अपडेट आहे तर मुंबईचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो त्याला होण्यासाठी अजून वेळ आहे, कारण तिथं मित्रांनो अर्जाची जी काही संख्या आहे ती प्रचंड जास्त प्रमाणात आहे आणि तिथं विद्यार्थ्यांचं जे काही ग्राउंड आहे तर ते घेण्यासाठी जो काही मेन मुद्दा आहे तिथं आता पावसाळा संपून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी अर्ज केल्यामुळं काय होणार आहे की तिथं अर्ज मित्रांनो जास्त केल्यामुळं काय होणार आहे, गर्दी होणार आहे. मग त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचा एकट्ठी ग्राउंड घेणं सोपं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. दरवेळेस मित्रांनो ते अनेक विद्यार्थ्यांना टप्प्याटप्प्या करून ग्राउंड घेतात. मग सांगण्याचा मुद्दा काय आहे की ग्राउंडमध्ये तुम्हाला जास्त मार्क घ्यायचे की जेणेकरून तुम्हाला लेखीसाठी संधी भेटेल आणि हेच तुम्हाला करायचं आहे. ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त मार्क घ्या, तेव्हा लेखीसाठी संधी भेटेल आणि लेखीची पण तुम्हाला तयारी करावी लागेल. तर मित्रांनो अजून मित्रांनो जवळपास 15 एक दिवसात तुम्हाला वेटिंग करायचं आहे, लक्षात घ्या. 15 एक दिवसामध्ये संपूर्ण ऑफिशियल अपडेट समोर येऊन जाईल. तोपर्यंत मित्रांनो मुंबईची लक्षात घ्या, मुंबई शहर आणि मुंबई ग्राउंडचं. तर मित्रांनो जवळपास तुम्हाला 25 तारखे 20-25 तारखे दरम्यान मित्रांनो आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे. अपडेट आल्यावर मी तुम्हाला देईल. तोपर्यंत अनेक ठिकाणाचे जे काही जिल्हे आहे त्या ठिकाणाचं मित्रांनो मेरिट लागतं आहे, कुठं ग्राउंडची अपडेट आलेली आहे, कुठं परीक्षा बाकी, त्या परीक्षा होतील. ठीक आहे, काळजी करू नका. तर लक्षात घ्या, ग्राउंडची प्रॅक्टिस करा आणि अभ्यास करा. ज्यांचं नाव मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि एवढा जास्त कट ऑफ लागला का याचा विचार करू नका, मुंबईला याच्यापेक्षा कमी लागेल. व्हिडिओला आवडलेला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.